माझ्या मामीने माझ्यासोबत असं काही केलं की मी हैराणच झालो होतो. तो क्षण मला भावूक करून गेला. मी मात्र त्यांच्याकडे एकटक लावून बघत बसलो. मी त्यावेळीची किती आतुरतेने वाट बघत होतो, पण मला माहीत नव्हतं की माझी मामीच माझ्यासोबत असं काहीतरी करेल. माझी मामी दिसायला खूपच सुंदर होती. तिची ती बारीक कंबर आणि तिचा तो गोरा चेहरा सर्वांना आकर्षित करत होता. ज्याची नजर माझ्या मामीवर पडेल तो त्यांच्याकडे बघतच बसायचा, मग ती मुलगी असली तरी. शपथ, एवढी सुंदर होती माझी मामी आणि तिच्या कमरेवरती पडलेले ते केस तर त्यांच्या सुंदरतेमध्ये चार चांद लावत होते. मी माझ्या गावाकडे शिकत होतो, पण गावाकडे चांगलं कॉलेज नसल्यामुळे मला मामांकडे शिकायला जावं लागलं. माझे मामा बेंगलोरमध्ये राहत होते. त्यांच्या लग्नाला दोनच वर्ष झाली होती, पण त्यांना अजून मूलबाळ झालेलं नव्हतं. कदाचित म्हणूनच माझी मामी इतकी सुंदर दिसत होती. मी तिथे गेल्यानंतर असं वाटलं की माझं तिथं जाण्याने वातावरण बिघडलं आहे. जसं की माझी मामी माझ्या मामासोबत असूनही खुश नव्हती असं मला वाटायचं, पण खरं तर त्यांना मूलबाळ नव्हतं म्हणून माझी मामी इतकी उदास असायची. मी एकदा हसत हसत मामीला बोललो, मामी मला एक मोका तर देऊन बघा, आणि असं बोलून शांत झालो. मला वाटलं मामी माझ्यावर खूप ओरडेल, पण मामी थोडाही राग न ठेवता माझ्याकडे बघून प्रेमाने हसल्या आणि म्हणाल्या, मला वाटतं सोहम तू आता मोठा झाला आहेस. त्या क्षणानंतर तर माझ्या मामी माझ्यासोबत खूप छान राहू लागल्या होत्या आणि नंतर माझ्याशी छोट्या छोट्या गोष्टी शेअर करू लागल्या. मला नंतर असं वाटू लागलं की मामींना माझ्यामध्ये इंटरेस्ट वाटत आहे आणि त्यांना मी आवडत आहे. मला एकदा मामीने विचारलं, सोहम तुझी कोणी गर्लफ्रेंड आहे का? मी म्हणालो की मामी माझ्याकडे तर कोणी बघत सुद्धा नाही. तेव्हा त्या म्हणाल्या, इतकं खोटं तरी बोलू नकोस, तू एवढा स्मार्ट आहेस आणि असं कसं तुझ्याकडे कोणी बघत नाही? तेव्हा मी म्हणालो, मामी तुम्ही समजताय तसं काहीच नाही, मी तर तुम्हालाच बघत असतो, तुमच्या पुढे तर सगळ्या मुली फिक्या पडतील, तुम्ही आहातच इतक्या सुंदर. माझं हे बोलणं ऐकून मामी माझ्याकडे बघून गोड हसल्या. तेवढ्यात मामा आले, त्यामुळे मामी किचनमध्ये निघून गेल्या. एका रात्री मामींना अचानक उलट्या होत होत्या. मामा बोलले, काय झालंय? तर मामी म्हणाल्या, मला माहीत नाही, पण माझं मन लागत नाही, मला माहेरी जाऊ वाटत आहे. तेव्हा मामा म्हणाले, ठीक आहे, तू सोहमला घेऊन जा. जेव्हा मी ही गोष्ट ऐकली तेव्हा मला खूप वाईट वाटलं, कारण मला त्यांना कुठे जाऊ द्यायचं नव्हतं. पण मला हे माहीत नव्हतं की मामींचा हा आधीपासूनचा ठरलेला प्लॅन आहे. मामी म्हणाल्या की ट्रेनमधून मला नाही जाता येणार, तर तुम्ही स्लीपर बुक करा. मग मामाने स्लीपर बसमध्ये आमचं तिकीट बुक केलं. आम्हाला स्टॉपवर सोडायला मामा आले होते आणि आम्हाला बसमध्ये बसवून निघून गेले. बसमध्ये बसल्यानंतर मामी मला म्हणाल्या, कसं वाटलं माझं सरप्राईज? तेव्हा मी त्यांना म्हणालो की तुम्ही हा प्लॅन केला होता की तुम्हाला तुमच्या माहेरी जाता यावं. तेव्हा त्या म्हणाल्या की माझी इच्छा होती की तुला माझं माहेर फिरवून दाखवावं.
मी म्हणालो, मामी तुम्ही तिकडे गेल्यावर माझं मन कसं लागणार? तेव्हा मामी म्हणाल्या, म्हणून तर मी जात आहे. नंतर मामीने माझ्या कानामध्ये असं काही सांगितलं की मी त्यांच्याकडे बघतच राहिलो. त्या म्हणाल्या, मी प्रेग्नेंट आहे. मी म्हणालो, काय? तर त्या म्हणाल्या, हो, तू पण ही गोष्ट मामांना सांगू नको. जेव्हा मी माहेरी जाईल त्यावेळीच त्यांना सरप्राईज देईन. मी म्हणालो, मामी मी खूप खुश आहे, कारण तुम्ही वर्षापासून नाराज होता, टेन्शनमध्ये होता. मी खूप नाराज झालो, कारण मामीला मुलगा झाल्यावर त्या माझ्याकडे लक्ष देणार नाहीत. तेव्हाच मामीने माझ्या चेहऱ्याकडे पाहिलं आणि म्हणाल्या, काय झालं सोहम? मी म्हणालो, काही नाही. मामी म्हणाल्या, बरं हे सगळं सोड, मी कोणाला तरी तुला भेटवते. मी म्हणालो, कोण आहे? मामी म्हणाल्या, चल तर आधी. मग आता मात्र मी खूप बेचैन झालो होतो. जेव्हा मी तिथे गेलो तेव्हा त्यांच्या आत्याची मुलगी तिथे आली होती. ती खूपच सुंदर होती. मी तर तिच्याकडे बघतच राहिलो. तेव्हा मामी म्हणाल्या, कशी वाटली? तर मी म्हणालो, जर मी हिच्याशी बोलू शकलो तर? तेव्हा मामी म्हणाल्या, अरे मी तर तुझं लग्न हिच्याशी ठरवायला आले आहे. मामीच्या तोंडून हे शब्द ऐकून मी हैराण झालो आणि म्हणालो, thank you so much मामी. तेव्हा मामी म्हणाल्या, सोहम, जेव्हापासून तुझे पाय आमच्या घराला लागले आहेत तेव्हापासून सर्व काही चांगलं झालं आहे आणि देवाची आमच्यावर कृपा झाली आहे. मग मी विचार केला की का नाही तुझ्या आयुष्यात काहीतरी चांगलं करावं ज्याने तुला बरं वाटेल. इतका हक्क तर माझा आहे ना. मग मी मामीला खूप धन्यवाद दिले, कारण त्यांनी माझ्या आयुष्यात असं काही केलं होतं जे कोणीही करू शकलं नव्हतं.